महाविकास आघाडीतला सर्वात महत्वाचा पक्ष आज शिवसेना ठरलाय. पत्रपरिषद संपताच मुंबई काँग्रेसच्या प्रमुख varsha gaikwad जागा वाटपाबाबत उघड नाराजी व्यक्त करतायत आणि म्हणतायत की दोन जागांबाबत काँग्रेसवर अन्याय झालाय. शिवसेनेच्या भोवती ही निवडणूक फिरणार आहे हे काँग्रेसने गृहीत धरलेलं आहे. मोदींच्या आव्हानाला तोंड द्यायला देशातला प्रमुख पक्ष काँग्रेस फारसा तयार नाही हे उघड झालेलं आहे. उत्तर मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाने पियुष गोयल यांना रिंगणात दाखल केलेलं आहे. पियुष गोयल यांचा उत्तर मुंबईशी अजिबात संबंध नाही. भारतीय जनता पक्षाच्या राजवटीला उत्तर द्यायला जी काय तयारी हवी आहे ती तयारी खरंच महाराष्ट्रात महाविकास आघाडीने केलेली आहे का? एकमेकांना ऍडजस्ट करणं आणि एकमेकांना सामावून घेणं यासाठीच पत्रपरिषदेतला अर्धा वेळ गेला की काय असं वाटतंय. नमस्कार, मी मृणालिनी नानिवडेकर, सकाळमध्ये काम करणारी पत्रकार, द पॉलिटिक्समध्ये पुन्हा चर्चा करतेय सध्याच्या घडामोडींविषयी. महाराष्ट्रात आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी, महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या सणाच्या आदल्या दिवशी या निवडणुकीच्या केंद्रस्थानी असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यात येऊन गेले आहेत. आल्या आल्या त्यांनी पहिलंच विधान केलेलं आहे की भारतीय जनता पक्ष या निवडणुकीत जास्त मतांनी प्रत्येक बूथवर जास्त मत घेऊन विजयी ठरण्याची व्यूहरचना आखतोय, ती प्रत्यक्षात आणायचं काम करा, घरोघरी जाऊन मोदींचा नमस्कार प्रत्येक मतदाराला सांगा. विधान अंतःकरणाला हात घालणार आहे. खरंच जर मोदी लोकप्रिय असतील आणि जनतेत तिसऱ्यांदा त्यांनाच पंतप्रधान करायची इच्छा असेल तर अशी वाक्य ही एक फार भावनात्मक एकत्व साधत असतात. मोदींनी त्याच वेळा सांगून टाकलंय की uddhav thackeray यांची सेना ही नकली शिवसेना आहे. नाव घेतलं नाही उद्धव ठाकरेंचं, पण नकली शिवसेना म्हणून त्यांना काय म्हणायचंय ते महाराष्ट्रातल्या मतदाराला आत्ता कळलेलं आहे. काँग्रेसला कडू कारलं पण ठरवून टाकलंय आणि शिवसेना काँग्रेस या दोघांच्या युतीवर, आघाडीवर म्हणायला हवं खरं तर, टीका करताना त्यांनी आम्हाला पुन्हा निवडून द्या हे सांगून लगेच छत्तीसगडकडे प्रयाण केलंय. भारतीय जनता पक्ष जो आज मोदींप्रमाणेच निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहे, त्याची गोष्ट, त्याचं नरेटिव्ह इथे संपतंय. दुसरं नरेटिव्ह सुरू होतंय जे आज सकाळीच मुंबईत झालं, महाविकास आघाडीची पत्रपरिषद.
वैचारिक साम्य नसलेले पक्ष यावेळेला एकत्र आले आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची तर आधीपासूनची आघाडी आहे. धर्मनिरपेक्षता या तत्वावर त्यांचा विश्वास आहे, ते सातत्याने त्याचा प्रचार करत असतात. यावेळेला त्यांच्यात आलेला तिसरा पक्ष म्हणजे शिवसेना हा मात्र हिंदुत्वाचं राजकारण करणारा एक अतिशय महत्वाचा प्रादेशिक पक्ष आहे. आजच्या स्थितीत महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray यांना प्रचंड सहानुभूती आहे आणि त्यांच्या लोकप्रियतेचा मतदानावर परिणाम होणार आहे असं मानलं जात आहे. भाजप विरोधी नरेटिव्ह मधलं महाराष्ट्रातलं सध्याचं सर्वात प्रमुख लोकप्रियतेचा जर कोणी व्यक्तिमत्व असेल तर ते uddhav thackeray आहेत. या uddhav thackeray यांच्या पक्षांनी महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा मिळवलेल्या आहेत. एकवीस जागांवर शिवसेना लढतीये, म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस म्हणजे चोवीस त्याचं अर्ध जर केलं तर त्यापेक्षा केवळ तीन कमी जागा, म्हणजे महाविकास आघाडीतला सर्वात महत्वाचा पक्ष आज शिवसेना ठरलाय. uddhav thackeray यांच्या बहुचर्चित लोकप्रियतेमुळे महाविकास आघाडीने शिवसेनेला जास्त जागा दिल्या असतील असं आपल्याला त्याबद्दल अंदाज बांधता येईल. पण नेमकं हे सगळं बोलल्यानंतर लगेचच पत्रपरिषद संपताच मुंबई काँग्रेसच्या प्रमुख varsha gaikwad जागा वाटपाबाबत उघड नाराजी व्यक्त करतायत, श्रेष्ठींना दिल्लीतल्या फोन करतायत आणि म्हणतायत की दोन जागांबाबत काँग्रेसवर अन्याय झालाय. सांगलीची कहाणी तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. vishwajeet kadam आणि या मतदारसंघातले संभाव्य उमेदवार विशाल पाटील हे नॉन रिचेबल झाले आहेत. सांगलीतला एक पदाधिकारी ही जागा काँग्रेसची आहे असं दाव्यानी पत्रपरिषदेनंतरही सांगतोय. खरं तर काँग्रेसची काय जागा आहे सांगली? गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या फरकाने भारतीय जनता पक्षाचे संजय काका पाटील तिथे विजयी झाले आहेत. पण तरीही काँग्रेसच्या दाव्यात अर्थ आहे, कारण शिवसेना ज्यांना ही जागा दिली त्या शिवसेनेकडे ना तिथे कार्यकर्ते आहेत, ना तिथे नगरसेवक आहेत, ना तिथे आमदार आहेत. पण uddhav thackeray यांना केंद्रस्थानी मानून जी रचना तयार केली गेलेली आहे त्या दिल्लीने आपल्याच पक्षाच्या लोकांना सांगितलेलं आहे शिवसेनेचा दावा आपण मान्य करायला हवा आणि ही जागा आपण त्यांना द्यायला हवी. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या सगळ्याला विरोध करत होते, सांगलीची जागा आम्ही मिळवून आणू म्हणत होते, पण आज ते पत्रपरिषदेत सांगतायत की समजूतदारपणे दाखवणं म्हणजे काही अपमान झाला असं समजू नये. याचा अर्थ मी जे विधान करतेय, शिवसेनेच्या भोवती ही निवडणूक फिरणार आहे हे काँग्रेसने गृहीत धरलेलं आहे. असं का असेल याची पण काही कारण आहेत. इंडिया नावाचा एक प्रचंड मोठा पर्याय राहुल गांधींनी नितीश कुमारांनी एकत्र येऊन उभा केला होता. ते नितीश कुमारच आज इंडियात नाही.
मग राहुल गांधी यांना काँग्रेस जेव्हा भारतीय जनता पक्षाला एकट्याच्या ताकदीवर सामोरं जाऊ शकत नाहीये तेव्हा भाजप विरोधी पक्षांना एकत्र ठेवणं आवश्यक आहे. हे समविचारी पक्ष नाहीत. आघाडी ही समविचारी पक्षांची असते, पण सध्या भारताच्या राजकारणातल्या केंद्रस्थानी मोदी आणि मोदी विरोध असल्यामुळे समविचारी पक्षांची आघाडी न करता भाजप विरोधकांची, मोदी विरोधकांची एक आघाडी झाली आहे. या आघाडीचे जे संयोजक होते, जे निमंत्रक होते नितीश कुमार, तेच निघून गेल्यानंतर काँग्रेस अचानक बॅकफुटला गेलेली आहे. आणि मग ज्या ज्या राज्यात ज्याचा ज्याचा थोडासा चांगला वावर आहे, जिथे प्रादेशिक पक्षांना कुठेतरी सहानुभूती आहे असं काँग्रेसला वाटतंय, त्यांच्या रचनेनी, त्यांच्या इशाऱ्यांनी जागा वाटप करण्यावर भर दिला जातोय. कदाचित म्हणूनच राहुल गांधींचे अत्यंत विश्वासू सहकारी वेणुगोपाल हे वर्षा गायकवाडांचंही ऐकून घेत आहेत आणि सांगलीतल्या बंडखोरांना तुम्ही शांत राहा असं परोपरींनी सांगायचा प्रयत्न करताय. मग आता जर काँग्रेस शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढतेय तर यातली पहिली विवशता एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाची समोर आलेली आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष फुटले आहेत. काँग्रेसकडे आज सर्वाधिक आमदार आहेत. राहुल गांधी यांच्या यात्रेनी काहीसं चांगलं वातावरण काँग्रेसबद्दल तयार झालंय. राहुल गांधी असताना बरेच आमदार निघून जातील अशा प्रकारचा प्रचार भाजप करत होती. त्या प्रचारात तथ्य नाही हेही लक्षात आलेलं आहे. काँग्रेसचे आमदार अशोक चव्हाणांनंतर कुठेही न जाता तिथेच राहिलेला आहे. पण तरीही काँग्रेस पडती भूमिका घेत आहे, कारण त्यांना कुठेतरी आघाडीचा धर्म पाळण्यापेक्षाही जिथे ज्याची लोकप्रियता जास्त आहे त्याच्याकडून मतं मिळवायचा एक मोह पडलेला आहे. मला वाटतंय की आजच्या या पत्रपरिषदेतून मोदींच्या आव्हानाला तोंड द्यायला देशातला प्रमुख पक्ष काँग्रेस फारसा तयार नाही हे उघड झालेलं आहे. काँग्रेसच्या प्रचार समितीचे राज्याचे प्रमुख आहेत पृथ्वीराज चव्हाण. ते मान्य करतायत की जागा वाटप यापेक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीने व्हायला हवं होतं. जर निवडणुकीला सामोरं जायच्या आधीच कुठेतरी आमची चूक झाली आहे, कुठेतरी मुंबईचा अध्यक्षच फोन करतोय की झालं ते बरोबर झालं नाही आहे, तर हा प्रचंड मोठा आघाडीचा जो प्रयोग आहे तो भारतीय जनता पक्षासमोर कसा उभा राहील हा मतदारांच्या मनात प्रश्न उभा राहू शकतो.
काँग्रेस आणि महाविकास आघाडी जे काय निर्णय घेते त्यापेक्षा जनतेच्या मनात काही वेगळं तर नाहीये ना असं वाटतंय. उत्तर मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाने अत्यंत प्रतिष्ठेचे मंत्री पियुष गोयल यांना रिंगणात दाखल केलेलं आहे. पियुष गोयल यांचा उत्तर मुंबईशी अजिबात संबंध नाही. ते दक्षिण मुंबईत राहणारे एक नागरिक आहेत, मंत्री आहेत. मंत्री म्हणूनही त्यांचा जनतेशी फारसा कधीही संबंध आलेला नाही. ते आतापर्यंत राज्यसभेचे सदस्य होते. भारतीय जनता पक्षाने त्यांचा बालेकिल्ला असलेल्या उत्तर मुंबईत त्यांना उमेदवारी तर दिली आहे, पण तिथल्या कार्यकर्त्यांचं बळ, तिथल्या कार्यकर्त्यांची रचना, पक्षाची काय तयारी आहे, या सगळ्यापासून अनभिज्ञ असलेल्या पियुष गोयल यांना शिवसेनेतर्फे विनोद घोसाळकर अत्यंत चांगली लढत देऊ शकतील असं मानलं जात होतं. याला अनेक आयाम आहेत. पियुष गोयल हे मराठी नाही. मुंबईतली लढाई मराठी विरुद्ध अमराठी अशी असेल तर मराठी माणसाला पियुष गोयल यांची उमेदवारी आवडणार नाही. विनोद घोसाळकर यांच्या मुलाचा जो दुर्दैवी मृत्यू, दुर्दैवी हत्या झालेली आहे, त्यामुळे घोसाळकरांबद्दल सहानुभूती आहे. पण या सहानुभूतीचा फायदा न घेता ती जागा जर काँग्रेसला देऊन टाकली जाते आणि काँग्रेसचा उत्तर मुंबईत नेता तरी कोण आहे हा जर आपल्याला पत्रकार असतानाही भिंग घेऊन शोध घ्यावाचा वाटतोय, तर ही महाविकास आघाडी भारतीय जनता पक्षाशी लढा काय देणार? भारतीय जनता पक्षाच्या दोन वर्षांच्या दोन कार्यकाळांमध्ये सगळं काही ऑलबेल झालेलं आहे असं अजिबात नाही. बेरोजगारीचे मोठे प्रश्न आहे, महागाई पण जनतेला भेडसावते आहे. पण या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीला उत्तर द्यायला जी काय तयारी हवी आहे ती तयारी खरंच महाराष्ट्रात महाविकास आघाडीने केलेली आहे का? महाविकास आघाडीसाठी महाराष्ट्र हे अजूनही प्लस आशेचा किरण दाखवणारं राज्य मानलं जातं. भारतीय जनता पक्षाच्या नियोजनकारांसमोर महाराष्ट्रात नक्की काय होईल असा प्रश्न आहे असं म्हणतात. पण जर पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा मत मागायला येतात आणि या आघाडीच्या सरकारवर आरोप करून जातात की कमिशन शिवाय हे सरकार काहीच करायचं नाही, हे सरकार म्हणायचं आम्हाला पैसे देत असाल तर काम करतो, नाही तर काम ठप्प करतो, त्या आरोपाला उत्तर देण्याची गरजच न वाटणारी ही महाविकास आघाडी स्वतःच्याच अंतर्गत विचारांचा किंवा कलहांचा सोडवणूक करण्यात रमलेली आहे. ही आघाडी खरोखरच भारतीय जनता पक्षाला पुरून उरू शकेल का, उत्तर देऊ शकेल का, हा प्रश्न आजच्या पत्रपरिषदेने निर्माण केलेला आहे. जनतेच्या मनात काय आहे माहिती नाही.
पहिल्या टप्प्यातली निवडणूक आता केवळ काही दिवसांवर आलेली आहे. पाच मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे. तिथे काँग्रेसतर्फे प्रतिभा धानोरकर नावाच्या महिला ज्या चंद्रपूरमध्ये लढतायत त्यांनी अत्यंत सामर्थ्याने उत्तर दिलेलं आहे. जेव्हा सुधीर मुनगंटीवारांसारखा ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ नेता म्हणाला की अश्रूंवर मत देऊ नका, तेव्हा त्या एक बाई समोर येऊन म्हणालेल्या आहेत की माझ्या अश्रूंची गोष्ट करू नका, मुद्द्याचं बोला, काँग्रेस तुम्हाला पुरून उरणार आहे. पण उमेदवारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये लढण्याची ही जी जिगर आहे ती जिगर नेत्यांमध्ये खरंच आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकमेकांना ऍडजस्ट करणं आणि एकमेकांना सामावून घेणं यासाठीच पत्रपरिषदेतला अर्धा वेळ गेला की काय असं वाटतंय. आणि ही पत्रपरिषद मोदींच्या पहिल्या सभेनंतर झालेली पत्रपरिषद असल्याने अत्यंत महत्वपूर्ण होती. ती मोदींना कोणतंही उत्तर न देता केवळ अंतर्गत कलहाचं एक प्रदर्शन करून थांबलेली आहे. महाराष्ट्राचा सामना हा रोमहर्षक होण्याची चिन्ह आहेत. कोणत्याही लोकशाहीमध्ये सक्षम विरोधी पक्ष असलाच पाहिजे, पण हा विरोधी पक्ष परस्परांच्या विरोधाभासातच जर गुंतला असेल तर मतदारांसमोर खरंच काही पर्याय आहे का, तो पर्याय उभा राहू शकतोय का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.